रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
JSW कंपनीच्या थ्री फेज प्रकल्प विस्तारी करणाला जोरदार पाठिंबा. रोजगार निर्माणासाठी प्रकल्प काळाची गरज, जनसुनावणीत आवाज घुमला. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील जिंदाल स्टील वर्क्स JSW डोलवीच्या फेज 3 विस्तार प्रस्ताव पर्यावरणीय सार्वजनिक जनसुनावणीसाठी मांडण्यात आलाय. कंपनीच्या थ्री फेज स्टील प्लांट विस्तार पर्यावरणीय परवानगी व जेटी विस्तारासाठी पर्यावरणीय परवानगी अशा दोन जनसुनावण्या घेण्यात आल्या. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने JSW कंपनीच्या फेज 3 विस्तारासाठी पर्यावरण परवानगी देण्यापूर्वी स्थानिकांना जनसुनावणीच्या माध्यमातून आपले म्हणणे मांडण्याची संधी दिली. यामध्ये प्रकल्प विस्ताराला येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दर्शविला. रोजगार निर्माणासाठी प्रकल्प विस्तार काळाची गरज आहे, असा जोरदार आवाज जनसुनावणीत घुमला. स्थानिकातून या नव्या प्रकल्पाचे स्वागत करण्यात आले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
नियमात त्या परवानगीला नियमात ठेवून परवानगी दिली म्हणून दिली. आणि जे काही JSW करतोय, हवा प्रदूषण, वायू सगळं ते डिस्प्लेला दिसतोय. पण आता जी जनसुनावणी आहे फेज 3ची, ती योग्य पद्धतीने करावी. जे 2002 फेज 3 आणि 1ला जे दिली, जे नियम 2006 प्रमाणे दिले, त्याचप्रमाणे ह्या नियमाला अधीन राहून JSW phase 3ला परवानगी द्यावी. परवानगी देत असताना कंपनीचे काही दायित्व आहे, हे दायित्व पण कंपनीने पाळलं पाहिजे. उदाहरणार्थ पाण्याचा विषय, पाणी आलं पण आमच्या गावाला 24 तास पाणी द्यावं. आमचं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलचे चांगले डॉक्टर द्यावे, त्यांचा मोफत उपचार करावं CSR फंडामधून, अशा काही गोष्टी आहेत. आणि जे काही नियमात आहेत ते करा. या नियमामध्ये आम्हाला JSW 3ला आमचा संपूर्ण ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. धन्यवाद.
आता
ती मान्यता घेऊन ह्याच्यामध्ये काही आणखीन सुधारणा करून जेटी प्रकल्प बोला काय फेज 3ला, ह्याच्यामध्ये आणखी नवीन टेक्नॉलॉजी वापरून हा प्रकल्प आम्हाला पाहिजे, आम्हाला विस्तार पाहिजे, आम्हाला विस्तार पाहिजे, पण आम्हाला विस्तार पाहिजे असं, पण ह्या सगळ्या नियम पाळून विस्तार करा. आमचा जेटी विस्ताराला आणि फेज 3ला संपूर्ण पाठिंबा
वाढली असती. आज आपण पाहिलं तर या ठिकाणी जी JSW company झालेली आहे, या JSW कंपनीच्या जी मूळ जमीन होती ती मूळ जमीन मालकांनी जमीन विकून त्या ठिकाणी प्रत्येक जमीन मालकाचा एकरी एक सदस्य नोकरीमध्ये आहे. म्हणजे आमची या कंपनीच्या मी मालकांचा, जिंदाल साहेबांचा आभार व्यक्त करतो की या ठिकाणी आज जिंदाल साहेबांनी खऱ्या अर्थाने रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. सर्व सामान्य जनतेला रोजगार उपलब्ध करून दिला. खरोखर माझा तर पाठिंबा आहे, तुमचा कोणाचा पाठिंबा आहे का हात वर करून सांगा.
हॅलो, हे बघा,
JSW.
आमच्या गावामध्ये रोजगार निर्माण झालेला आहे.
आवाज येत नाही, आवाज येत नाही आपला आवाज.
JSW कंपनीमध्ये आमच्या गावामध्ये 20-25 कामगार रोजगार निर्मिती होते. त्याचप्रमाणे
हरकत काय तेवढी सांगा. हरकत काय आहे का?
ते नाही नाही सांग नाही ना, मला सांगायचं हरकत आहे म्हणून बोलतो ना.
हरकत आहे काही?
हा येस सर, मला फक्त हेच बोलायचं आहे. दिबा पाटील साहेबांच्या आदर्श मी घेऊन बोलतोय. जर JSW sorry विमानतळ होत असताना तिथं विमानतळाच्या आवाजानं जर ध्वनी प्रदूषण होत असेल तर दिबा पाटील साहेबांनी त्याचा विरोध नाही केला. त्या विरोधातून त्यांनी विचार केला की याचा आपण सोनं कसा करायचं आणि आपल्या स्थानिकांना जास्तीत जास्त रोजगार संधी कशी उपलब्ध होईल याच्या प्रकारे त्यांनी विचार केला. एवढंच नव्हे तर ते दिबा पाटील साहेब म्हणाले की पुढच्या 10 पिढ्या आपल्या स्थानिकांच्या घरामध्ये विकासाचा सूर्य उगवला पाहिजे असा त्यांनी विचार मांडला आणि तोच विचार मी इथं मांडतोय. JSWच्या औद्योगिकरणाच्या वाढीमुळं आमच्या भागामध्ये रोजगार निर्मिती होईल. आज रोजी सुमारे हजारो लोकांमध्ये, हजारो लोकांच्या घरांमध्ये भाडेकरू राहतात.
चला, शेवटची 10 मिनिटं आहेत, चला बोला दामले.
भाडे.
कोकण प्लांटची क्षमता वाढते, ही पूर्णतः दिशाभूल होते. मी मगाशी प्रास्ताविकामध्ये सांगितलं आणि 4 दिवसापूर्वी मी स्वतः कंपनीत गेलो होतो आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की इथं कोकण प्लांटचं विस्तारीकरण होत नाही. ही माहिती दिल्याबद्दल मी प्रथम सर्वांचा धन्यवाद देतो कंपनी प्रशासनाला की इथं कुठल्याही प्रकारे कोकणचा त्रास होत नाही. तसेच प्रास्ताविकमध्ये आपण सांगितलं की 3000 मुलांना नोकऱ्या मिळतील, तर मी कुठेतरी एक JSWला विनंती करतोय की आपण जी स्थानिकांची व्याख्या आहे ही कुठेतरी बदलायला पाहिजे. स्थानिकांची व्याख्या मग आम्ही प्रकल्पग्रस्त ही 4-5 गावं आहोत, यांना कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे, ही मी प्रथम तुम्हाला मागणी करतोय. आणि माझा पाठिंबा हा JSWच्या विस्तारास आहे हे मी जाहीर करतोय आणि तुम्हाला पण पाठिंबा द्या, सर्वांचा पाठिंबा आहे ना?
सन्माननीय व्यासपीठ.
हा, तर कुठेतरी मी एक सांगतोय आणि एक JSWला विनंती करतोय की जे थोडाफार प्रदूषण होणार आहे, थोडाफार प्रदूषण होईल, त्या अनुषंगानं आपलं जे संजीवनी हॉस्पिटल आहे हे आम्हाला एक संजीवनीच आहे. आणि तरी सुद्धा मी याद्वारे आपणास विनंती करीन की आमच्या इथल्या स्थानिकांना.
पुढचं घ्या, चला.
प्रकल्पाच्या सुनावणीला मी साहेब विनंती करतोय, जेटी लगत आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीत खारफुटीमुळे तिथे खारफुटीची कांद्यांवर वृक्ष आहे. आम्हाला कांदा वृक्ष काढण्यासाठी आपण परवानगी द्यावी की जेणेकरून आमच्या जमिनी पुन्हा आम्ही विकासासाठी देऊ. माझी या निमित्ताने विनंती आहे आपल्याला की खारफुटीच्या त्या जमिनीमध्ये त्या कांद्यांवर वृक्ष निघाले आहेत आमच्या शेतकऱ्यामध्ये, त्या विकसित करण्यासाठी, त्या काढण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी. आणि मी पुन्हा विनंती करतोय की आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला कुठल्याही धुलीचा, कुठल्याही प्रदूषण त्रास होत नाही. या लोकांनी आयुष्यभर विरोध केलाय आणि या रायगड जिल्ह्याचा नुकसान.